अ, मी डॉक्टर गणेश पुंडलिक आहे. आत्मा मालिक हॉस्पिटल येथे मी दुर्बिणीद्वारे गुडघ्याचे ऑपरेशन्स आणि गुडघा बदलीचे ऑपरेशन येथे करत असतो. आताच नुकताच आम्ही सहासष्ट वर्षांचे आजोबा, ज्यांचं नाव सोपान काळे आहे, ते यवतमाळचे पुसद येथे अ, आहेत. त्यांचे दोन्ही गुडघे अ, खराब झाले होते, गुडघ्याला पूर्ण बाक आलेला होता. तरी त्या रुग्णास आम्ही आत्मा मालिक हॉस्पिटल येथे अ, मुख्यमंत्री सहायता निधी अ, वापरून आम्ही त्यांच्या गुडघा बदलीचं ऑपरेशन केलं आणि आता ते पहिल्यापेक्षा अ, चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यांच्या गुडघ्याचा जो बाक होता तो पण सरळ झालेला आहे. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरच्यांमध्ये कोणाला गुडघ्याचे प्रॉब्लेम असतील तर इथे अवश्य एकदा भेट द्या. आमची टीम इथे अ, कार्यरत आहे, जे तुम्हाला पुन्हा अ, तुमच्या जीवनामध्ये आणण्यासाठी काम करेल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की बाबांना चालायला किती त्रास होतो आहे आणि त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता की त्यांना गुडघ्याला पूर्ण बाक आलेला आहे. ऑपरेशन केल्यानंतर बाबा एकदम सुरळीत झाले. बाबांना जो बाक होता तो बाक पण सरळ झाला. जे दुखणं ऑपरेशनच्या आधी होतं ते पण एकदम सुरळीत झालं आणि तुम्ही बघू शकता की बाबा डिस्चार्ज होताना किती आनंदी आपल्या घरी वापस चालले आहेत आमच्या हॉस्पिटलमधून.